छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून स्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. आज बदलापूर शहरात सकाळी स्वराज्य यात्रेचं आगमन झालं होतं. maharashtra प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले, शहराध्यक्ष प्रभाकर पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वराज्य यात्रेचं धूमधडाक्यात स्वागत केलं. सकाळी 10 वाजताच्या सुमारास बेलवलीतील बदलापूरच्या वेशीवर फटाके आणि ढोल ताशाच्या गजरात स्वराज्य यात्रेचं आगमन झालं. यानंतर बाईक रॅली काढण्यात आली. तर बदलापूर गावातील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात शिवरायांची आरती करण्यात आली. त्यानंतर ही रथयात्रा रायगडकडे रवाना झाली. प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून स्वराज्य यात्रेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शहरातील तरुण तरुणी पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. तर राष्ट्रवादीने काढलेल्या या स्वराज्य यात्रेमुळे छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषणांनी बदलापूर शहर दुमदुमला होता. या यात्रेत कॅप्टन आशिष दामले, शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, महिला शहराध्यक्षा प्राची थिटे, अनघा वारंग, भूषण कराळे, उपाध्यक्ष अनिल मराडे, निलेश थिटे यांच्यासह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नाही, फारच आपण पाहिलं तर उत्साहात त्या ठिकाणी जी स्वराज्य यात्रा आहे तिचं स्वागत बदलापूर शहरामध्ये झालं आणि पक्षाकडून पण जे त्या ठिकाणी प्रभारी आणि कार्यकर्ते मुंबईहून आले होते त्यांनी सुद्धा कौतुक केलं की बदलापूरमध्ये जी रॅली झाली ती अत्यंत उत्साहात आणि एक विलक्षण त्या ठिकाणी दृश्य हे सगळ्यांना बघायला मिळालं. संपूर्ण सर्वच कार्यकर्त्यांचा, शिवभक्तांचा आणि नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्साह होता. म्हणजे अगदी लहान चिमुकल्यांपासून आपण जर पाहिलं ती शिवगर्जना ते तिथपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांमध्येच फार उत्साहाचं वातावरण आहे. आणि पहिलेपासूनच आम्हाला उत्साह होता, आनंद होता, कारण की बदलापूर शहरातनं छत्रपती शिवाजी महाराजांची त्या ठिकाणी यात्रा जाणार होती. आपल्या सर्वांना माहिती आहे की बदलापूर शहराला छत्रपतींचा त्या ठिकाणी इतिहास आहे आणि या पावन ठिकाणी ज्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून सर्वात मोठा महाराष्ट्रामध्ये शिवजयंती उत्सव या बदलापूर गावात होता. अशा ऐतिहासिक बदलापूर गावातून जात असताना आणि इथल्या मंदिरात त्या ठिकाणी दर्शन घेत असताना शिवभक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह होता, आनंदाचं वातावरण होता आणि संपूर्ण शहरात यावेळेस जी येथे शिवजयंतीचा उत्साह आहे, उत्सव आहे, त्याची सुरुवात ही जल्लोषात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं झाली असं सांगायला हरकत नाही. सर्वच तरुणाई, सर्वच ज्येष्ठ, सर्वच महिला ह्या मोठ्या प्रमाणात उतरून त्यांनी शिवजयंतीचा उत्साहात साजरा केली.